शिवसेनेला आणि काँग्रेसला मतदान केलं आमच्या अपक्षाला मतदान केलं त्यांच्या आम्ही ऋणात राहतो आणि ज्या विश्वासाने मतदान केलेलं आहे की शिवसेना ही विकास करेल तो विकास करण्यासाठी आम्ही बेटिबद्ध राहू नगराध्यक्ष असतील किंवा सारे नगरसेवक असतील हे त्या पद्धतीनेच विकासासाठी प्रयत्न करतील विकासात कुठेही कमी पडणार नाही आमचे आदरणीय माजी मुख्यमंत्र, मा मुख्यमंत्री आपले आज ते उपमुख्यमंत्री अदानी एकनाथराव साहेबांनी विशेष त्यांचं अभिनंदन सांगितलेलं आहे यांना आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही ही शीट घेऊन आणली आणि शिंदेसाहेब म्हटल्यानंतर विकासाचं एक महाराष्ट्राला दिलेलं एक मोठी दिले देणगी की त्यांनी दाखवलं की आणि जशा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कशा पद्धतीने विकास करू शकतो ते लाडका बहिणी असेल एस टीमध्ये महिलांना अर्ध तिकीट असेल संपूर्ण महिलांना शिक्षणासाठी मुलींना थोपत असेल किंवा जनरल विचार केला तर सर्व व्यक्तींपर्यंत जे जे शासनाच्या योजना ते पोहोचवण्याचं काम आदरणीयनाथराव शिंदेसाहेबांनी केलं आणि त्याच्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते काँग्रेसचे कार्यकर्ते आणि आमच्यावर प्रेम करणारे इतर पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते त्यांनी जी मदत केली त्याबद्दल त्या साऱ्यांचं मी व्यक्तिशा प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे माझे आमदार लता सोनवणे आणि संपूर्ण सोनवणे कुटुंब नम्रताच्या वतीने आणि आमच्या सर्व जे नौ आले नगरसेवक त्यांच्या वतीने मनापासून त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि असाच आशीर्वाद प्रेम त्यांनी आमच्यावर राहू द्यावं ही पुन्हा तुमच्या माध्यमातून त्यांना दिली नम्रता सज्जन पाटील शिवसेना नक्कीच मी छोकऱ्याच्या गणतेला अशी ग्वाही देते की मी छोकऱ्याच्या विकास नक्कीच करेन धन्यवाद गणती चौदा ब मधून उभी होती त्याचप्रमाणे मतदान जे झालेलं आहे त्यानुसार मी निवडून आलेली आहे लताई सोनोने आणि चंद्रकांत सोनोने आपले जे आमदार आहेत त्यांच्या आशीर्वादाने निवडून आले आणि लोकांचं कलपत्र मी आशीर्वाद मला होता त्यामुळे सर्वांचं धन्यवाद